जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर नगर परिषद दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान योजनेअंतर्गत आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सफाई कामगार महिला यांचा सत्कार व महिला बचत गटांना फिरता निधी अनुदान वाटप नगराध्यक्ष सौ हेमलता पाटील व उपनगराध्यक्ष सुरैया शाह तसेच नगरसेविका यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी पाणीपुरवठा सभापती सौ अरुणा पाटील, सौ बबिता वसावे, रेणुका गावित, मिनल लोहार, मंगला सैन, सविता नगराडे, ॲडव्होकेट राकेश शर्मा, प्राचार्य लता सुरवाडे, मुख्याधिकारी राजेंद्र शिंदे, कार्यालय अधीक्षक अनिल सोनार, प्रकल्प अधिकारी प्रशांत भट, राजेंद्र चव्हाण, सी एम आर सीचे व्यवस्थापक तुषार पाटील, मीनाक्षी भट आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष सौ हेमलता पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्रकल्प अधिकारी प्रशांत भट यांनी केले, तर आभार राजेंद्र चव्हाण यांनी मानले. यानंतर सफाई कामगार महिलांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच महिला बचत गटांना फिरता निधीचे अनुदान वाटप करण्यात आले. Premendra Patil, Patil live news, Navapur.
खूप शुभेच्छा तुम्हालाही. तर आज आपलाच दिवस मानला जातो, पण खरं तुम्हाला वाटतं का आपल्या घरी गेल्यावर आपल्याला महिला दिनाची खरंच आपल्याला हे भेटतं? खरंच सांगा तुम्ही, वाटतं का आपल्याला? कारण की रोजचे दिवस सारखे आज पण दिवस तसाच वाटतोय. खरं आहे की नाही? आजचा हा दिवस आपलाच गणला जातो, महिला दिन. पुरुष दिन आला तर पुरुष पुरुष म्हणतील की आम्ही बाहेर आज घरातच आराम करतो, पण महिलांना कधी आराम भेटत नाही. आजची पिढी फार पुढे जाते आणि त्यासोबत महिलांनाही फार चांगल्या गोष्टींचं घरातनं बाहेर पण निघायला भेटतंय. एक पाहायला गेलं तर आपल्या भारत संस्कृतीमध्ये अजूनही ॲडव्होकेट त्यांनी सांगितलं की आपल्याला इतका कलम लागू होतो, तितका कलम लागू होतो. ही गोष्ट खरी आहे की पण एक म्हणतात की जुने लोक असे म्हणायचे, जे खानदानी लोक असतात ते कोर्टाची पायरी चढत नाही असे म्हणतात. काही बायका अशा खानदानी असतात की त्या संसारामध्ये किती त्रास राहिला ते सहन करून घेतात, पण कोर्टाची पायरी कधीच चढत नाही. ते म्हणतात की आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, आपण जर आज कोर्टाची पायरी चढली तर सासर सासरचं तर नाव बदनाम होईलच, पण बाहेरचं पण नाव बदनाम होईल. त्याच्यासाठी ती काय करते, जे आलं ना ती सहन करते आणि तिला सहनशक्ती म्हणतात. एक अशी गोष्ट आहे. पण एक गोष्ट अशी की सा सासरच्यांनी सुद्धा वागण्यामध्ये एवढा हे नको करायला की ती कंटाळून वैतागून काही गोष्टींना ती बळी पडते आणि त्या गोष्टीला बळी पडून ती कोर्टाची तर पायरी चढत नाही, पण डायरेक्ट आत्महत्येच्या पर्यंत येते ती. म्हणून अशी गोष्ट न करता तिच्यात सहनशक्ती असते. एकच ठेवायचं की आपल्याला भले कोणाची साथ नसेल पण देवाची साथ असतेच आपल्यासोबत. म्हणून.